जय श्रीराम मंडळी. शेतकऱ्याला उगाच म्हणत नाहीत बघा जगाचा पोशिंदा, कारण आता तुम्ही तर पाहिलं व्हिडिओमध्ये प्रत्येक बघताय तुम्ही. आता बागातलं काम असं झालं आपल्या पेरूच्या बागेतलं की आरी काम आलं. आता म्हटलं जरा थोडासा रिलॅक्स आणि निवांत वेळ आहे आम्हाला, तर तसं काही नाही बघा. ज्वारी पेरली, परंतु आता मोडायची म्हणत होते आणि नको म्हणलं मोडायला. आता एवढी मोठी ज्वारी झाली आणि कसं इतकं म्हणजे जरा फरक पडतो त्या दुसऱ्यांच्या ज्वारीत आणि आपल्या ज्वारीत. आणि परत डुकरांचं पण खूप आमच्या इकडं त्रास आहे, डुकरं येऊन सगळी नासधूस करून जाते. त्याच्यामुळं म्हटलं नको मोडायला. जिथं काही उगवलेलं नाही तिथं आज मला विस्कटायचे दिवसभर जेवढं होईन तेवढं. मला तर वाटतं 1-2 दिवस तरी मला रेषा ओढून अशी ज्वारी टाकावं लागेल, कारण हे 500-700 कडब्याचं एक तुकडं आहे बघा, हे आमचं 0.75 एकरचं एक तुकडा असन. आणि आता एवढं पातळ उगवलं आहे, त्याच्यामुळं माझं विस्कटायचं काम चालू आहे. असं नाही की बाबा आज आपल्याला काही काम आहे आणि शेताला सुट्टी, असं कधीच होत नाही. काही ना काही काम निघतं आणि शेतात ही यावंच लागतं. तर बघू शकताय तुम्ही आमची ज्वारी पण दाखवते तुम्हाला. आणखी काही एवढी मोठी झालेली नाही, पण छान झाली. पण मोडायला आता भिजवावी लागेल पहिलं तर, आणि परत मोडून परत वापसा होऊस तर 2 दिवस थांबायचं आणि परत पेरायचं. त्यापेक्षा म्हटलं चला मला 2-3 दिवस लागू द्या, परंतु मी ना ज्वारीही करून टाकते. तर तुमचे खूप छान कमेंट असतात सर्वांच्या, जय श्रीराम ताई, जय श्रीराम सगळ्यांना मनापासून खूप मनापासून thank you. खरंच खूप छान सपोर्ट करता तुम्ही पण. आणि प्रत्येकजण माझे गुरुबंधू गुरुभगिनी नवीन कोणीही ऐकणारे असो, सगळे जय श्रीराम म्हटल्याशिवाय काय पुढं जात नाहीत. तर thank you बरं तुम्हाला. तर दाखवते मी तुम्हाला ज्वारी पण, आणि आता डोबायला मी सुरू केलेलं आहे. चला तर ही बघा आपली ज्वारी, प्रत्येक एका साऱ्यात 4 लाईनी आलेल्या आहेत, 4 किंवा 5 लाईनी म्हणजे 5 काकरी आलेल्या आहेत. आणि कुठं उगवलं आहे कुठं नाही. आता इकडं तर बघा एवढं सगळं पटांगण रिकामं, इकडं ही कोपरा ही, त्यासाठी म्हटलं चला मोडून कधी घेणार आणि कधीही करणार, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपलं आपण 1-2 दिवस का जाईना आपण असं डोबायला चालू केलेलं आहे. ज्वारी पण आमची खूप छान आहे. ही आमची दगडी ज्वारी, दगडीचा कडबा काय करते जनावरं खूप आवडीनं खाते, त्याच्यामुळे आम्ही दगडीच पेरत असतो आमच्या शेतात. तर चला मग डोबते मी ज्वारी. सर्वांना जय श्रीराम, बाय.